विना क्रमांकाची दुचाकी घेऊन संशयास्पद फिरणाऱ्या दोघांवर गाडगेनगर पोलिसांनी झडप घेतली. गाडगेनगर पोलीस निरीक्षक आसाराम चोरमले हे ताफ्यासह शुक्रवारी रात्री पेट्रोलिंग करीत असताना ट्रान्सपोर्ट नगरात ही कारवाई करण्यात आली. आरोपींना विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिल्याने त्याची अंगझडती घेण्यात आली. त्यातील एका युवकाजवळ बनावट पिस्तूल आढळून आल्याने दोघांवर कारवाई करण्यात आली. पॅराडाईज कॉलनी येथील रहिवासी 25 वर्षीय मोहम्मद मुश्तकीन मोहम्मद मुमताज तर अशीर कॉलनी येथील रहिवासी 23 वर्षीय शेख अलीमोद्दीन शहाबुद्दीन असे अटक करण्यात आलेल्या आरोपींचे नावे आहेत. रात्री नागरिकांनी पिस्तूल दाखवून लुटण्याच्या संशयावरून गाडगेनगर पोलिसांनी दोघांवर कारवाई करण्यात आली. आरोपींना शुक्रवारी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने आरोपींना एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.